नांदेडच्या ग्रामीण भागातील एक दिव्यांग लोकशाहीर कलाकार जे की महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहेत आकाशवाणीवरती त्यांचे खमंग रंग तरंग लोकसंगीत युवावाणी असे कार्यक्रम प्रसिद्ध आहेत आज त्यांचा प्रवास आपण जाणून घेऊयात नमस्कार सर नमस्कार मॅडम तुमचं नाव पूर्ण आणि तुमच्याकडे काय कला आहेत त्या आम्हाला सांगाल माझं नाव शाहीर तुकाराम सोनाजी कवळे मुक्काम दरेगाववाडी पोस्ट दरेगाव तालुका मुदखीड जिल्हा नांदेड येथे झालेला आहे तर माझं शिक्षण अंधविद्यालय बोदोडी तालुका किनवट जिल्हा नांदेड या ठिकाणी पहिली ते बी ए फायनल पर्यंत झालेलं आहे तुमच्याकडे आता भरपूर कला आहेत त्यामधली एक कला म्हणलं तर तुम्ही आ, दादा कोणकेंचा आवाज काढता तर त्या आवाजामध्ये एखादी आम्हाला कला दाखवाल तुमची बर काय खरंच <laughs> नमस्ते नांदेड यांनी मला जे काल फोन केला ना मला तर वाटत नाही बाबा की माझ्यासारख्या वृद्ध कलावंतांना आपण इथे बोलवाल म्हणून पण त्यांनी सांगितलं दादा तुम्ही वृद्ध जरी झालात तरी मराठी विश्वामध्ये मराठी चित्रकारामध्ये तुम्ही खरोखर तुमच्या चित्रपटामध्ये नाव लौकिक आहे आणि म्हणून आपल्या नमस्ते नांदेड या ठिकाणी आपल्याला मी आज एक बोलण्याची एक स्वर्ण संधी देते आहे मी म्हटलं मॅडम आता तर सध्याला मला वेळ नाही आहे तो म्हण ते म्हणाले की दादा तुम्हाला वेळ जे कधी मिळेल मला खरं सांगा मग खरोखर मी मॅडमना मी उद्या सकाळी अकराचा टाईम दिलेला आहे आणि मी या ठिकाणी आलो रस्ते करून आपल्या समोर हा जो मी कार्यक्रम साजरा करतो आहे मी खरोखर दादा कोण जरी असलो तरी आता माझ्या वय झाल्यामुळे मी दोन्ही डोळ्यांना आनंद आहे आणि तुमच्या सर्वांचं तुम्हाला हसवण्यासाठी म्हणून मी या नमस्ते नंदी न्यूजमध्ये आलो धन्यवाद माननीय आमचे सहशिक्षक श्रीमान केंद्रेसर आणि विश्वनाथजी केंद्रेसर आहेत त्यांनी मला बालविश्वामध्ये शाहीर ही पदवी दिलेली आहे आणि खरं तर मी माझ्या या आंधेश विद्यालयामध्येच मी विविध प्राण्यांचे पक्ष्यांचे वगैरे आवाज काढायला शिकलो आणि लागलीच ज्यावेळेला मी दत्तामंगल कार्यालय जळगाव या ठिकाणी आमची स्पर्धा होती तर या स्पर्धेमध्ये धनश्रेष्ठ किंवा विद्याश्रेष्ठ हा एक माझ्यासमोर वक्तृत्वासाठी विषय होता तर मी धनश्रेष्ठ म्हणण्यापेक्षा मी कलाश्रेष्ठ हा विषय घेतला आणि खरोखर माझ्या या आंधविद्यालय बोधडीच्या शाळेचा मी प्रथम क्रमांक आणलेला आहे केवळ मी एका लहान बाळाचा आवाज काढला होता आणि त्यानंतर मी काही बातम्या सांगितल्या होत्या आणि एक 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 माझं हुंडाई खत्यारा या नाट्यामध्ये मी एक गीत लिहिले होते स्वतः तर हे गीत गाऊन दाखवल्यानंतर त्यांनी एक माझी कौतुकाची थाप दिली आहे अच्छा तुम्ही आता सांगितलात की लहान बालकाचा आवाज काढला होता होय तो कसा होता एक चार महिन्याचं बाळ आहे तर हे बाळ ज्या वेळेला त्याची आई सकाळी सकाळी ग्रामीण भागामध्ये काम करते आहे आणि काम करत असताना हे बाळ झोप्यातनं जागं झालेलं आहे आणि ते रडते बघा की आपल्या आईला ते जेव्हा दूध दे म्हणते आकाशवाणी दिल्लगी उकंड्या फुटफुगे प्रादेशिक बातम्या देत आहे नांदेड ते मुंबई हा डांबर रोड खराब झाल्यामुळे तो खिशामध्ये गुंडावून ठेवण्यात आला असं आकाशवाणी दिल्लीचे वार्ताहर श्री दंडोबा दगडोबा वपात्रे यांनी नुकतंच कळवलं आहे आजपासून महाराष्ट्र राज्यात दोन मंत्रिमंडळाची बदल करण्यात येत आहे महाराष्ट्राचा राज्याचे आरोग्यमंत्री म्हणून श्री डुकरे साहेब तर महाराष्ट्र राज्याचे संरक्षण मंत्री म्हणून श्री कुत्रेसाहेब यांची आज नवी दिल्ली येथे शपथविधी होणार आहे श्री कुत्रेसाहेब आपला संरक्षण विभाग टिकटणं सांभाळतील तर श्री डुकरेसाहेब आपला आरोग्य विभाग टिकटणं सांभाळतील असं एक्स झड यांनी कळवलं आहे क्रिकेट स्टेडियम मुंबई झालेल्या एक दिवसीय सामन्यात उंदराने मंदारसाची चौरेचाळीस धावक केली आहेत उंदराने आपल्या पहिल्या डाबात दोन चाट्यांच्या धावाचं एक मोठं धावफलक रचलं होतं परंतु हे धावफलक वानखेडे स्टेडियम मुंबई इथे झालेलं आहे आता तुमच्याकडे संच नाहीये तुम्ही जे कला आहे तुमच्याकडे मृदंग वगैरे वाजवता भजनामध्ये खूप छान म्हणजे तुमच्याकडे कलेचा साठा आहे एकदम पूर्णपणे एक आवाज काढता तुम्ही ते आवाज आम्हाला काढून दाखवा तर माझा पहिला पक्षाचा आवाज आहे कोकिळा तर खरोखर निकला सूरज घुवा सभेरा नेही कुकडू कुकडू कुटेरा कोयल भी कुकल गाई चिडीओने भी चक सुनाई याप्रमाणे मी कोकिळीचा आवाज मी आपल्याला पहिले प्रथम काढून दाखवतो बी, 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 दुसरा आवाज तर दुसरा आवाज मी मांजराचा काढून दाखवतो तर कसा आहे दोन मांजरं असतात तर एका मांजराला आम्ही दूध टाकलेलं आहे आणि दूध टाकल्या तर ही मांजर दूध पित असताना लगेच मोठा बोके आलाय आणि तोही या दुधासाठी भांडणं करतो बघा वाव ओके खूप छान तुमचा हा प्रवास आणि तुमच्यातल्या कला आम्हाला पाहून खूप भारी वाटलं आणि येणाऱ्या काळात आपले जे कोणी व्हिडिओ बघतील त्यांच्यासाठी एकच येईल की जर समजा कुणाला काही कला शिकायची असेल आणि जर समजा कुणाला काही वाजवायला जरी शिकायचं असेल तर यांच्याशी अवश्य संपर्क साधा आणि जर समजा कुणाला काही साधनं द्यायची असतील असे खूप समाजामध्ये आहेत ज्यांना म्हणजे मदत कराविषयी वाटते आणि मदत करतातही आमच्याकडनं ही नमस्ते नांदेडकडनं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची मदत होती आणि आता इथून पुढे तुम्ही करणार आहात तर खरोखर मंडळी मी एक छोटासा अंध कलाकार आहे जसं मला नमस्ते नांदेड या न्यूजने मला इथे बोलवलेलं आहे तशाचप्रमाणे आपण आता हा जो युट्यूबवर माझा कार्यक्रम चाललेला आहे हा कार्यक्रम जास्तीत जास्त लोकांनी पाहण्याचा प्रयत्न करा अशी मी सर्वांना विनंती करतो आवडल्यास नक्की लाईक करा शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच नवीन कलाकारांना वाव देण्यासाठी आम्ही कार्यक्रम आणत जाऊ आणि आपल्या भागामध्ये जे कोणी प्रसिद्ध असतील किंवा नसतील ज्यांच्याकडे कला आहेत त्यांना आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग नक्कीच मोकळा करून देऊ आपण हा व्हिडिओ बघितला त्यासाठी आपले खूप खूप आभार धन्यवाद Garze apne namaste na